आणि आता बातमी आहे पुण्यातून. धुळवडी निमित्त पुण्यातील मटण दुकानांवर रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. पुणेकरांनी सकाळपासूनच मटण शॉपवरती मोठ्या रांगा लावलेल्या आहेत. तर पुण्यातील मासळी, चिकन शॉप, त्याचबरोबर मटण शॉप या सगळ्याच दुकानांवर सकाळपासून रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. धुळवडी निमित्त नॉनव्हेजची पुण्यात मोठी मागणी आहे.
आज धुळवडीनिमित्त पुणे शहरातील जवळपास सगळ्याच मटन शॉप, चिकन शॉप आणि इतर मासळी केंद्रावरती जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये रांगा आपल्याला आज सकाळपासून पाहायला मिळत आहेत. कारण का धुळवडीचं निमित्त आहे, शुक्रवार आहे, विकेंड आहे आणि त्यामुळे नॉनव्हेजची जी आहे ती मोठी मागणी संपूर्ण शहरभरातून केलेली पाहायला मिळते. आपण अशा एका अशाच नवी पेठेतील एका दुकानामध्ये आहोत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती मटण खरेदी करण्यासाठी रांग जी आहे ती अगदी सकाळपासून लागलेली पाहायला मिळते. कारण का धुळवडी ह्या सणानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये नॉनव्हेज जे आहे ते केलं जातं, घरामध्ये खाल्लं जातं आणि आज शुक्रवार देखील आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांनी जे आहे ते अशा प्रकारची मोठी रांग लावलेली पाहायला मिळते. कारण ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून आपण पाहतोय की सगळेच सण जे आहेत ते राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात आणि या सगळ्यांकडून जो आहे तो आज शुक्रवारचा दिवस असल्यामुळे नॉनव्हेजवरती ताव मारण्याचा प्रयत्न दिसतोय. आपल्यासोबत काका आहेत. काका, शुक्रवार पण आहे, धुळवड पण आहे, आज काय नेमकं मटन चिकन की काय?
मटन बिर्याणी, मटन रस्सा, बाजरीची भाकरी, रंग खेळणे हाच उद्योग, दोन टाइम खायचा.
काय काकी नियोजन?
बिर्याणी वगैरे, सुका मटन.
रंग कोणीच खेळलं नाही तुमच्यातलं, दिसत नाही रंग.
नाही, आता सुरुवात व्हायची.
नाही, घरी गेले की झालं की चालूच आहे आता.
काय काय
पुणेकर जास्त रंगपंचमीला रंग खेळतात.
हा.
नाही, आणि मटण एकदा घरी नेऊन दिलं.
अच्छा, म्हणजे घरचे कामाला लागतील, आपण बाहेर जाऊन मटन का रंग खेळू शकतो.
मोकळं. हो हो, धुलवड एन्जॉय करू शकतो.
तर हे पुणेकरांच्या प्रतिक्रिया आहेत. कारण का ज्या पद्धतीने रंग देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये जे आहे ते खेळला जातो आणि धुळवडीच्या निमित्ताने आज मटन, चिकन आणि सगळ्याच मासळी केंद्रावरती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे ती पुणेकरांनी केलेली आपल्याला पाहायला मिळाली. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.